Hi friend, Rutika blouse फॅशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसानंतर आपण ब्लाऊज डिझाईन बनवली आहे, ते पण एवढी सुंदर, तुम्हाला तर नक्कीच आवडेल एवढी सुंदर ब्लाऊज डिझाईन. खूप दिवसांनी ब्लाऊज डिझाईन टाकली आहे, त्याचं कारण म्हणजे ब्लाऊज डिझाईन बनवण्यासाठी आलेली नव्हती आणि आज ही ब्लाऊज डिझाईन आपल्याला बनवण्यासाठी आली, त्यामुळे आपण लगेच ब्लाऊज डिझाईन बनवली. एवढी सुंदर मटका डिझाईन आणि त्याच्यावर आपल्याला हिरव्या कलरचं कॉम्बिनेशन करायचं आहे. एवढी सुंदर ब्लाऊज डिझाईन बनवली. पूर्ण व्हिडिओ बघल्यावर तर तुम्हाला नक्कीच कळेल की ब्लाऊज डिझाईन कशी बनली आहे. तुम्हाला तर नक्कीच आवडेल एवढी भारी ब्लाऊज डिझाईन. ब्लाऊज डिझाईन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की ब्लाऊज डिझाईन कशी बनली आहे. एवढी सुंदर ब्लाऊज डिझाईन तर आवडेलच तुम्हाला. आणि ब्लाऊज डिझाईन बनवण्यासाठी पण खूप सोपीच आहे, खूप काही अशी अवघड नाही. मटका डिझाईन कट करून घ्यायचा, मटका गळा, आणि त्याच्यावर आपल्याला छोट्या छोट्या कळ्या बनवून घ्यायच्या आणि खालच्या साईडने दोरी बनवून घ्यायची. खूप सोपी अशी ब्लाऊज डिझाईन आहे आणि मी बनवते ब्लाऊज डिझाईन ते पण खूप सोप्या पद्धतीने आणि समजेल अशी डिझाईन बनवते. खूप सोप्या पद्धतीने आपली डिझाईन असते. तर बघा, आपला हा शिवून झालेला आहे आणि पाठीमागले टक्स टाकून घ्यायचे. ब्लाऊज डिझाईन झाल्यावर पण चालते, पण अगोदर टाकून घ्यायची, थोडी फिनिशिंग वाटते आपल्याला ब्लाऊज डिझाईन बनवल्यानंतर, त्याच्यामुळे मी अगोदरच टक्स टाकून घेते आणि जे एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून घ्यायचा. इथे बघा, मी कट करून घेत आहे. तुम्हाला जर कोणतं शिवणकामाविषयी विचारायचं असेल तर नक्की विचारू शकता आणि ते मी तुम्हाला सांगण्याचा नक्की प्रयत्न करेल.
इथे बघा, अशा काही काही अंतरावर अशा लावून घ्यायच्या, जास्त चिटकून पण नाही लावून घ्यायच्या, थोडं अंतर राहील अशा लावून घेऊ. इथे बघा, थोड्या अंतरावर थोड्या अंतरावर असं लावून घेत आहे. खूप छान अशी डिझाईन बनवली आहे. तुम्हाला ब्लाऊज विषयी काही विचारायचं असेल तर नक्की विचारू शकता. कटोरी ब्लाऊज, प्रिन्स कट ब्लाऊज आणि फोर टक्स ब्लाऊज यामध्ये तुम्हाला काही जमत नसेल तर मी नक्कीच सांगेल, डिझाईन पण सांग. तर बघा, आपली डिझाईन खूपच अशी छान होत आहे. खूपच छान असं कॉम्बिनेशन झालेलं आहे ब्लाऊजचं. गोल्डन कलर ब्लाऊज आणि हिरवा त्याला कॉम्बिनेशन आपण करत आहोत, तर एवढं भारी वाटायले, बघू शकता तुम्ही. असे छोट्या छोट्या कुयऱ्या करून लावून घ्यायचं. पूर्ण आपण कुयऱ्या जिथपर्यंत लावल्या तिथपर्यंत आपण लावून घेऊ. खरंच माझा ब्लाऊज डिझाईन आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की कळवा की माझी ब्लाऊज डिझाईन तुम्हाला आवडली का. तुम्ही जेवढा सपोर्ट कराल तेवढा मी खूप तेवढ्या मी ब्लाऊज डिझाईन भारी भारी टाकेल आणि मला पण आनंद वाटेल की माझे ब्लाऊज डिझाईन एवढे चालत आहेत आणि आवडत आहेत. तर कमेंट करायला विसरू नका, कमेंटमध्ये सांगा. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. आपले व्हिडिओ काही दिवसापासून खूप जास्त असे चलत नाहीत, खूप कमी व्ह्यूज येत आहेत.
सपोर्ट केला तर आणखी छान छान ब्लाऊज डिझाईन टाकू आपण. बघा, इथे आपला लावून झालेला आहे छोट्या छोट्या कुऱ्या. ते बघा, छान असा गोल आला, गोल आपला मटका डिझाईन तयार झाला आहे. एक सुटलेलं होतं, शिवण झालेलं नव्हतं, त्याला शिवून घेतलं परत. बघा, इथे खूप सुंदर असा आपला बसून झालेल्या आहेत कळ्या. त्याच्यावरती आपण हिरव्या कलर आणि गोल्ड कलरची लेस टाकून घेऊ. इथे बघा, जसं जसं आपण एक्स एक्स्ट्रा लावत जाईल तसं तसं आपला ब्लाऊज डिझाईन भारी होत जाईल. इथे बघा, खूपच सुंदर असा लुक आलेला आहे आपल्या ब्लाऊज डिझाईनला. आणखी आपल्याला मणी लावून घ्यायचे आहेत. मणी लावल्यावर तर आपली ब्लाऊज डिझाईन एकच नंबर दिसेल, भारी दिसेल. खूपच सुंदर दिसत आहे. तुम्हाला पण नक्कीच आवडेल. एवढ्या सोप्या पद्धतीने ब्लाऊज डिझाईन बनवली. वरत्या पण साईडने आपण लेस लावून घेऊ. बघा, वरच्या पण साईडने आपण लेस लावून घेतली. तुम्ही पण बनवून बघा ब्लाऊज डिझाईन, खूप छान आहे. ब्लाऊज डिझाईन बनवायला पण सोपी आणि दिसायला पण छान. आता आपण कैऱ्यावर, छोट्या छोट्या कैऱ्यावर मणी लावून घेऊ. इथे बघा, पूर्ण गळ्यांनी असे मणी लावून घ्यायचे. जसं जसं आपण लावत गेलो तसं तसं आपला गळा भारी दिसत आहे. इथे बघा, मोठ्या साईजचे मणी लावून घ्यायचे, कारण की छान वाटतो. इथे बघा, खूपच सुंदर दिसत आहे. तुम्हाला तर नक्कीच आवडेल. आवडला असेल तर कमेंट करायला नक्की विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा मला की ब्लाऊज डिझाईन कशी बनली आहे. इथे बघा, पूर्ण गळ्यांनी असे मणी लावून घ्यायचे. तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त तुम तुम्ही जर सपोर्ट केला तर मला आणखी छान वाटेल आणि मी अशाच नवनवीन भारी ब्लाऊज डिझाईन तुम्हाला बनवून दाखवेल. इथे बघा, खालच्या पण साईडने आपण मणी लावून घेतले आहे. खूपच सुंदर अशी डिझाईन आपली झालेली आहे. मैत्रिणींनो, प्लीज सपोर्ट करा मला, जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंटही करा. तुम्ही कमेंट केला तर मलाही कळेल की माझा ब्लाऊज डिझाईन कोणाला कोणाला आवडला आणि कोणी कोणी लाईक केले. धन्यवाद.